दादा, आपण किती वर्षापासून या गावात राहता?
मला चाळीस वर्ष झाले.
चाळीस वर्ष झालं. या जंगल पहाडामध्ये राहणारा, आपलं गाई म्हशीचं पालन पोषण करून त्याच्यावर उदरनिर्वाह करणारा हा समाज म्हणजे गवळी समाज. एम पी एस सी करण्याचा तुझा विचार होता. एम पी एस सी करून काय बनायचं आहे तुला?
P S I.
P S आयच बनायचं आहे.
हो.
म्हणजे तुला एक अधिकारी व्हायचं आहे.
व्हायचं.
बारावीचा निकाल जाहीर झाला. गवळी समाजाच्या लेकरांनी, मुलांनी घवघवीत यश अ, यंदाच्या दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये मिळवल्याचं सुद्धा आपल्याला दिसते. आजूबाजू जंगल परिसर, जंगल. तुम्ही जर आतापर्यंत आमच्या sangamnewstv या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तसेच हे बातमीपत्र इतरांसुद्धा फॉरवर्ड करा. तुम्ही हेच बातमीपत्र जर इंस्टाग्रामला जर पाहत असाल तिथंसुद्धा आम्हाला फॉलो करायला विसरू नका व फेसबुक पेजलासुद्धा लाईक अँड फॉलो जरूर करा व हे बातमीपत्र इतरांनासुद्धा पोहोचवा. पाहत राहा sangamnewstv नेटवर्क. जंगल परिसरामध्ये वाघाच्या, जनावराच्या अशा चर्चा सुरू असतात. या जंगल पहाडामध्ये राहणारा, आपलं गाई म्हशीचं पालन पोषण करून त्याच्यावर उदरनिर्वाह करणारा हा समाज म्हणजे गवळी समाज. या गवळी समाजात साडेबारा जाती आहे. साडेबारा जातीमध्ये एक महत्त्वाची जात म्हणजे नंदगवळी ही जात समजली जाते. याच समाजाचे काही सात ते आठ घरं गौरखेड या गावामध्ये राहतात. त्रोणा या गावापासून हे गाव सात ते आठ किलोमीटर अंतरावर असून जंगलकाठी बसलेलं सुद्धा आपल्याला दिसून येते. या ठिकाणी सात ते आठ घरं असताना संदीप रंगराव अवथळे हा एक दाम्पत्य राहतो. आपला छोटासा परिवार नीटनेटकं चालवणं, तो प्रपंच चालवणं, रोज मजुरी करून आपला हा. पण जर आत्तापर्यंत आमच्या sangamnewstv या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तसेच हे बातमीपत्र इतरांना सुद्धा फॉरवर्ड करा. पाहत राहा sangamnewstv नेटवर्क महाराष्ट्र. प्रपंच चालवत असताना आपल्या मुलाबाळांचं शिक्षण कसं व्हावं, जग हा प्रगती शिक्षणामुळे करत आहे. आपलेही मुलं शिकले तर आपल्या परिवाराचं नाही तर आपलं नाव तरी मोठं होईल आणि शिक्षण मिळालं आणि मुलींनी प्रगती केली अशी एक मन आहे. पण या गवळी समाज मागासलेला हा गवळी समाज असून या समाजामध्ये वर्धा जिल्ह्यातील आर्वी तालुक्यातील गौरखेडा येथील मुलींनी पहिला नंबर तालुक्या पुलगाव या तालुक्यामधून मारल्याचं सुद्धा समोर आल्याचं दिसून येते. याची माहिती आमच्या sangamnewstv, sangam SAMACHAR या डिजिटल मीडियाला मिळाल्याच्या नंतर आम्ही त्याची चौकशी आणि नंदगवळी समाजामध्ये गवळी समाजाच्या मुला मुलींना प्रोत्साहन मिळावं, त्यांना कुठेतरी मार्ग मिळावा याकरिता त्यांचा प्रोत्साहन वाढवण्याकरिता या बातमीपत्राच्या डिजिटल मीडियाच्या माध्यमातून या गावामध्ये भेट देण्याकरता आलेलो आहोत. कुमारी चंचल संदीपराव अवथळे, गौरखेडा, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा, हर्रामभूत आदर्श कनिष्ठ महाविद्यालयाची ही विद्यार्थिनी आहे.
या ठिकाणाहून तिला ऐंशी पॉईंट पन्नास टक्के मिळाले असून बारावीमध्ये तिने प्रथम क्रमांक मिळवल्याचं सुद्धा आपल्याला इथे दिसून येत आहे. तसंच याच ठिकाणी दुसरी पण गवळी समाजाची मुलगी आहे, दीक्षित नरेंद्रराव काळे. या पण मुलींनी पंच्याहत्तर पॉईंट त्र्याऐंशी टक्के मिळवलेले आहे आणि तिचा शाळेमधून तिचा द्वितीय क्रमांक सुद्धा तिला मिळालेला आहे. समाजात असलेल्या लखपती लोकांनी, गवळी समाजात बसलेले नेते मंडळी, तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष यांनी मात्र बारावीचा निकाल होऊ नये, गवळी समाजात जे प्रोत्साहन मिळत आहे, ज्या मुलं बाळ, ज्या मुली, जे मुलं शिकून पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे यांचं प्रोत्साहन वाढवण्याकरता यांना मात्र तीळ मात्रही भेट दिली नाही. तर अशा नेत्यांना आमचं sangam समाचार या मीडियाच्या वतीने सांगणं आहे का त्यांनी या मुलांचं प्रोत्साहन वाढवावं आणि इथून पुढे त्यांच्या आयुष्याची वाटचाल, पुढील भविष्य घडावं याकरिता सुद्धा पुढाकार घेऊन त्यांच्या शिक्षणाचा खर्च उचलावा, एवढंच आम्ही त्यांना सांगू इच्छितो. आपण जर आतापर्यंत sangamnewstv या यूट्यूब मराठी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल, डिजिटल मीडियाला जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब जरूर करून घ्या व तसेच हे बातमीपत्र पूर्ण पहा. यामध्ये वस्तुस्थिती कशी आहे, काय घडलेलं आहे, कशा पद्धतीने शिक्षण घेतलेलं आहे ते आपण तुम्हाला इथून पुढे सर्वांना कळून चुकेल. नेमकं तुम्ही कोण्या समाजाचे आहात?
नंदगवळी.
नंदगवळी समाजाचे तुम्ही आहात.
हा.
ते चाळीस वर्ष झाले, तर मग तुमचा जो उदरनिर्वाह आहे, तुमच्या समाजात असं ऐकलं जाते का तुमचं गाई म्हशीचं पालन पोषण करणे, जे काय त्याच्यावर उत्पन्न होईल त्याच्या माध्यमातून आपलं नीटनेटकं प्रपंच आणि मुलाबाळांना शिकवणे एवढाच आहे.
शिकवलं. एवढं.
तर आम्हाला माहिती पडलं का तुमच्याकडे तुमचा प्रपंच चालवण्याकरता गाई म्हशी पण नाही आहे,
नाही आहे, दोनच गाय, दोनच म्हशी आहे.
दोनच म्हशी आहे आणि बाकीचा मग जो प्रपंच चालतो ते कोणतं काम लागलं तर करायचं, नाही नाही करायचं.
होय. हं.
मग तुमचा आतापर्यंतचा जो प्रवास आहे बारावीपर्यंत एका खेडेगावामध्ये आपला प्रपंच चालवून या महागाईच्या काळामध्ये आपल्या मुलीला बारावीपर्यंत शिकवणे या खेड्यामधून हा प्रवास तुम्हाला त्रासदायक होता क
त्रासदायक होता, पण मी करून घेतला कामं करून.
बरं,
माझी जिद होती माझ्या मुली शिकवायच्या बा.
म्हणजे तुमचं एक स्वप्न होतं का मी नाही शिकलो परंतु माझ्या मुली तरी शिकल्या पाहिजे, परंतु समाजामध्ये एक मन आहे पोरीचं शिक्षण हे दहावीनंतरच बंद झालं पाहिजे.
हां. हा.
तुमचं याबद्दल काय मत आहे?
माझं समाज, माझं तसं नाही आहे. माझं म्हणजे माझ्या मुली शिकल्या पाहिजे, समाजाचं जाऊ द्या काही असो.
म्हणजे माझा परिवारच माझा समाज आहे.
हो.
ठीक आहे, धन्यवाद तुमच्या या विचाराला. तुमचे विचार थोर आहे आणि तुमच्या मुली इथून नक्कीच पुढे काहीतरी घडतील. आमच्या sangam बहुउद्देशीय गवळी समाज संघटनेच्या माध्यमातून तुम्हाला शुभेच्छा आणि आमच्या sangam समाचार या मीडियाकडून सुद्धा तुम्हाला तुमच्या या विचाराला पुढील वाटचालीकरता शुभेच्छा.
परंतु इथून जे पुढचा प्रवास आहे तिचा, आता तिचं ग्रॅज्युएशन आलेलं आहे, या ग्रॅज्युएशनमध्ये काही पैशाला वगैरे पैशाचा वगैरे खर्च येणार, टेक्निकल एज्युकेशन जर घेतो म्हणलं तर, किंवा तिला एक अधिकारी व्हायचं आहे, तिचे स्वप्न अधिकारी होण्याचे आहे, तर पुढचा प्रवास तुम्हाला तर हा सुखकर होणार नाही, याच्यापेक्षाही खूप कठीण असणार आहे, कठीण राहणार आहे.
कठीण तर राहणारच आहे.
मग त्यावेळेस तुम्ही काय करशाल?
आता पाहावं लागेल, काहीतरी करावं लागेल.
परंतु संघर्ष करणं हे सोडणार नाही.
सोडणार नाही, संघर्ष करावाच लागेल ना.
म्हणजे मुलीला शिकवायचं हे तुम्ही पक्क ठाणलेलं आहे, अधिकारी घडवायचं हे पक्क ठाणलेलं आहे.
ठाणला, पक्का ठाणलेला आहे.
याच्यामध्ये एक अशी म्हण आहे का गवळी समाजामध्ये का मुलीचं शिक्षण दहावी बारावी झालं बस बंद करून टाका, जे समाजात चालू आहे, परंपरा चालू आहे, किंवा एक आता लव्ह मॅरेजच्या घटना घडत आहे, पोरगी इथून शहरात गेल्याच्या नंतर वेगवेगळे संपर्क वेगवेगळे हे वाढतात, त्या माध्यमात तुम्हाला काय वाटतंय?
मला आपल्या मुलीवर विश्वास ठेवणे हे गरजेचं आहे.
गरजेचं आहे. आणि ज्या
तर सगळ्या मुली तशा नसतेच.
सगळ्या मुली तशा नसते, परंतु ह्या सर्व ज्या गोष्टी घडत असतात जीवनामध्ये, जेव्हा आपण प्रापंचिक जीवनामध्ये राहतो, हा एक माणसाच्या मनामध्ये विचार येतो. परंतु हे सर्व करत असताना, त्या म्हटलं मी लक्षात घ्या माझे शब्द, हे सर्व करत असताना समाज तुमच्यावर टीका करेल, तर त्या समाजाला तुम्ही महत्व देशाल का?
टीका टीका केल्यावर तर नाही, टीका करणार नाही, महत्त्वच नाही देणार.
नाही देणार. त्याबद्दलही एक म्हणजे धन्यवाद. तुम्ही कुठेतरी आपला समाज न सोडता समाजाची परंपरा तर राखायची आहे, परंतु प्रपंच हा नीटनेटका झाला पाहिजे, परंतु मुलाबाळांचं भविष्य घडलं पाहिजे याकडे तुमचा फोकस आहे.
हो,
आणि ह्या ज्या घटना घडत आहे, घडल्या किंवा नाही घडल्या, चांगल्या चांगल्यामध्ये घडलेल्या आहे, इतर समाजात सुद्धा चालू आहे, परंतु नंतर त्यांच्या नशिबाचा भाग म्हणा किंवा काही म्हणा, ते पुढे होणारं कोणी पाहिलेलं नाही आहे.
नाही,
परंतु तुम्ही बाप म्हणून एक आज तुमचं कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडताय, याला दुजोरा कुठल्याही गोष्टीचा नाही आणि ही गोष्ट तितकीच सत्य आहे असं म्हणायला काही हरकत नाही. बरोबर आहे?
बरोबर आहे.
तर मला एक सांगा, तुमच्या एरियामध्ये इथून पोरगी तुमचीवाली पाच सहा किलोमीटरपर्यंत पायी जातो, ॲटो नाही आहे, कोणती सुविधा नाही आहे, या जंगलातून जातो, वाघाच्या इकडे तुमच्या या वर्धे जिल्ह्यामध्ये खूप साऱ्या चर्चा फैलतात, तर तुम्हाला कधी भीती नाही वाटली आपल्या मुलीला उशीर झाला तर काय?
नाही, मुलीला मी रूम करून पुलगावला ठेवलं.
ओके, म्हणजे तुम्ही तुमच्या मुलीच्या म्हणजे इकडं तुम्ही तुमच्या जीवाचं रान करत होते, परंतु तिचं शिक्षण कंप्लीट व्हावं याकरता तिला हॉस्टेलवरती,
हा, हा, रो नाही, रूम केली.
आपण हॉस्टेल म्हणू त्याला, कसं आहे, तुम्ही तुमच्या मुलीला तिथे हॉस्टेलला ठेवली, ती हॉस्टेल सरकारी होतं का प्रायव्हेट होतं?
हा हा, प्रायव्हेट होतं.
प्रायव्हेट होतं. म्हणजे त्या प्रायव्हेट हॉस्टेलला तुम्ही दर महिन्याला किती रुपये भरत होते?
दर महिन्याला मला ती हा
पंधराशे ते पंधराशे रुपये दर महिन्याला तुम्हाला त्या हॉस्टेलचा खर्च येत होता.
ख खर्च येत होता.
आणि खाणं पिणं मग
खाणं मी खा खाणं हा दोन हजार.
म्हणजे मेसचं दोन हजार रुपये.
हा,
मग याकरता तिच्या या बारावीच्या शिक्षणाला काही आर्थिक मदत सरकारकडून मिळाली का?
नाही नाही,
मग हे जे तुमच्या समाजातले जे लोक आज सांगत आहे वर्धे जिल्ह्यामध्ये का आमच्या वर्धे जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या समस्या नाही आहे, आम्ही समाजासाठी हे केलं, आम्ही समाजासाठी ते केलं, आणि जे काही गेल्या वर्षी वर्गणी काढून यवतमाळ जिल्ह्यामध्ये वर्धे जिल्ह्यामध्ये जे काही सत्कार समारंभ झाला तर यावेळेस आज बारावीचा निकाल लागून आज सात ते आठ दिवस होऊन राहिले, त्याच्यामध्ये कोण्या काही तुम्हाला फोन आला का एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याचा, समाजाचा?
कोणा कोणाचाच नाही आला.
कोणाचाच नाही आला. म्हणजे असं म्हणायला हरकत नाही का गरीबाच्या लेकराकडे कोणी पाहत नाही, मोठ्याचं लेकरू असलं का त्याचं राजकारण करते आणि जे काही ते फोटो काढण्यासाठी किंवा एक पब्लिसिटी करण्यासाठी त्यांचं काहीतरी स्टंटबाजी असते कार्यक्रम घेऊन, असं म्हणायला काही हरकत नाही आहे.
हो, काही हरकत.
जे गेल्या बारीनं झालेलं आहे त्या माध्यमात दिसते, म्हणून आम्ही स्पष्ट बोलतो का तिथं मोठ्याच्याच लेकराला सगळे पुरस्कार देण्यात आलेले आहे, असंही मला काही मुलांच्या माध्यमातून माहिती पडलेलं आहे, प्रवासामध्ये आम्हाला कळून चुकलेलं आहे.
हो,
तर तुमची त्या समाजाचे जे ठेकेदार बनलेले आहे, समाज सुधरवण्याकरता जे नेते बनलेले आहे, यांना काय मागणी असेल?
काही मागणी करणार आहे?
म्हणजे तुम्हाला त्यांच्याकडून अपेक्षाच नाही आहे.
नाही नाही नाही
बघा, आपल्याला इथं दिसतो एक समाज जेव्हा घडतो, समाजाचं संघटन जेव्हा होते, समाजामध्ये एक धर्म बनतो, तो समाजाच्या रक्षणासाठी आणि समाजात असलेल्या लोकांच्या विकासासाठी असतो. परंतु समाजाचा आज असलेल्या समाजांच्या नेत्यावरून, म्हणजे जे नेते बनलेले आहे गवळी समाजाचे, ज्यांनी स्वतः ठेका घेतलेला आहे, स्वतःच्या संस्था काढलेल्या आहे, संघटना आहे, या ठेकेदारांवरून, म्हणजे ज्याला आपण जिल्हाध्यक्ष म्हणू, महाराष्ट्र अध्यक्ष म्हणू, जे कोणी कोणी असतील, असंख्य संघटना गवळी समाजाच्या, एका संघटनेला मी म्हणत नाही, मग त्याच्यामध्ये कुठलीही संघटना असू शकते. तर ह्या संघटना फक्त समाजाच्या नावावर राजकारण करण्याकरता बनलेल्या आहे असे म्हणायला काही हरकत नाही आहे.
नाही.
तर आमचं त्या समाजाच्या त्या हितचिंतकांना एक विनंती आहे SANGAM SAMACHAR या न्यूज टीव्ही डिजिटल मीडियाकडून का अशा समाजामध्ये या वर्षीच्या बारावीच्या निकालामध्ये महाराष्ट्रामध्ये बरेचसे समाजातील मुलं मुली यांनी चांगल्या प्रकारे गुणवत्ता मिळवलेली आहे. त्यामध्ये नंदगवळी समाज हा मोठ्या प्रमाणात या दोन तीन जिल्ह्यामध्ये दिसतो. एक नागपूर जिल्हा, वर्धा जिल्हा आणि यवतमाळ जिल्हा, इथे पण त्यांनी मुलांनी चांगल्या प्रकारचे एक गुणवत्ता मिळवलेली आहे. अशा मुलांचा म्हणजे जे गरिबीतून आलेल्या मुलांचा सत्कार करायला पाहिजे आणि समाज बांधवांनी जे आहे, ज्यांच्याकडे पैसा आदला आहे, जेव्हा सक्षम आहे, अशा लोकांनी एखाद्या मंदिराला पैसे न देता यांच्या शिक्षणाचा पुढील खर्च उचलण्याकरता सुद्धा तयारी करायला पाहिजे. एवढंच आम्ही sangamnewstv डिजिटल या मीडियाच्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो. आणि जर त्यांच्याकडून होत नसेल तर कोणाच्या नाही कोणाच्या माध्यमातून, ज्या राजकारणाची पुढे समाजाच्या भरोश्यावर भासतात त्यांच्या माध्यमातून तरी सहकार्य करायला पाहिजे. तर तर तुम्ही समाजाचे नेते, समाजाचे हितचिंतक आणि त्या शेवटच्या गावापर्यंत, शेवटच्या गरीब घरापर्यंत तुम्ही पोहोचावं असं एक समाजाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय.
मी या गावात चाळीस वर्षापासून राहत आहे. माझा समाज माझ्यासाठी असल्याचं कुठेही दिसलं नाही. माझ्यासारखे असंख्य गवी परिसरात आहे. समाजामध्ये खूप मुलं मुली आहे, स्वतःच्या वय वयावर शिक्षण घेतलं. समाजात बनलेल्या संघटना ना कधीही आमच्यापर्यंत आल्या नाही. कोण नेते झाले ते आम्हाला अजूनही माहीत नाही. फक्त माझा समाज मला लग्न मंडपातच दिसतो.
लग्न मंडपात जेवण करासाठी येतात का? पोरी असल्या का समाजातले पुरा पुढारी दलाल बनून फिरताना दिसतो. आमच्यापर्यंत त्याच करताना येताना दिसतात. माझं त्या समाजाला सांगणे आहे, त्यांना सांगणं आहे, माझ्या मुलीसारख्या असंख्य मुली आहे, मुलं आहे, थोडीफार आर्थिक आर्थिक मदत त्यांच्या शिक्षणाकरिता या गवळी समाज बनलेल्या नेत्यांनी करावी विनंती करतो.
चंचल संदीपराव अवथडे.
चंचल संदीपराव अवथळे, गौरखेडा इथे राहते तू.
हो.
मला सांग, तू गेल्या वर्षभरापासून पुलगाव येथे शिकत होते.
हो.
इथे शिकताना तुला काय काय अडचणी आल्या?
खूप काही येतात.
खूप काही अडचणी येतात.
हां.
म्हणजे घरची परिस्थिती नाजूक असताना सुद्धा बारावीचं शिक्षण घेतलं. मग तुला काही ट्युशन्स वगैरे होत्या का?
नाही, विदाऊट ट्युशन.
विदाऊट ट्युशन म्हणजे स्वतः स्टडी केली, जे बुक्स सेल्फ स्टडी म्हणजे जे बुक्स होते त्याच्यामधूनच तू सगळं जे काही ते एज्युकेशन घेतलेलं आहे, याच्यामधून तू पहिला नंबर मिळवला, म्हणजे ऐंशी पॉईंट पन्नास टक्के तू मिळवलेले आहे.
हां, सेल्फ स्टडी. हां. त्याच. हां, हां. हां.
तर मला एक सांग का तू तालुक्यामधून प्रथम आलेली आहे?
नाही, पुलगावमधून प्रथम आलेली आहे, तालुक्यामधून द्वितीय आले.
म्हणजे हा, म्हणजे पुलगावमधून, म्हणजे पुलगाव शहरामधून प्रथम, म्हणजे पुलगाव शहरामधून तू प्रथम आलेली आहे, पण तालुका जो तहसील पेस आहे तिथून तुझा दुसरा नंबर आलेला आहे.
प्रथम. हां. हां. हां.
त्याबद्दल आमच्याकडून तुला खूप खूप साऱ्या शुभेच्छा तुझ्या पुढील वाटचाली करता. आणि इथून तुला पुढं काय करायचं आहे आता नेमकं? ठीक आहे, तू इथपर्यंत प्रवास केला, पण आता तुझं इथून ग्रॅज्युएशनकडे वळण असेल, तुझ्या जे काही स्वप्न असेल, जे स्वप्न बघितले असेल ते स्वप्न पूर्ण करण्याचा इथून तुझा प्रयत्न असेल, तर नेमका काय आहे त्याच्यामध्ये?
एम पी एस सी करण्याचा विचार होता.
एम पी एस सी करण्याचा तुझा विचार होता. एम पी एस सी करून काय बनायचं आहे तुला?
हां. P S I.
P S आयच बनायचं आहे, म्हणजे तुला एक अधिकारी व्हायचं आहे, पोलीस क्षेत्रामध्ये जायचं आहे.
हो. व्हायचं. हो.
पोलीसच का?
की दुसरा इकडे पुरू नाही शकत बाबा.
बाबा दुसरे इकडे पुरू शकत नाही, पण तुला जर समाजातून सहकार्य झालं तर तू पुढचं भविष्य तुझं घडवू शकते, म्हणजे टेक्निकल एज्युकेशनकडे तू तुझी वाटचाल करू शकते.
पुरू नाही शकत. हां. यस. हो.
मग टेक्निकल एज्युकेशन करता जर समाज बांधवांनी तुला सहकार्य केलं, जे आता काही लोक वर्गणी काढतात, सभा घेतात, अशा माध्यमातून जर समजा तुला भविष्यात म्हणजे या बातमीच्या नंतर जर सहकार्य झालं तर तू एज्युकेशन कोणतं घेणार?
मी टेक्निकल एज्युकेशन करण्याचा प्रयत्न करेन आणि तिथून M P U P S सीची तयारी करेन, कारण की माझं स्वप्न जिल्हा अधिकारी व्हायचं आहे.
म्हणजे ज्या काही गवळी समाजात संघटना बनलेल्या आहे यांनी जर तुला सहकार्य केलं तर तुझी तयारी म्हणजे एक कलेक्टर होण्याची आहे.
हो. हो.
अरे वा, छान गोष्ट आहे. म्हणजे गवळी समाजात पहिला कलेक्टरचं स्वप्न पाहिलं आणि कलेक्टर घडणार, हे तर उलट आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे समाज हा प्रगतीकडे आहे आणि तुझे स्वप्न पाहते, नक्कीच तुझे स्वप्न पूर्ण होईल. आम्ही तुझ्या सोबत राहू आणि ज्या माध्यमातून आमच्या sangam बहुउद्देशीय गवळी समाज संघटनेच्या माध्यमातून जे काही मदत होईल तुला भविष्यामध्ये त्या पद्धतीने आम्ही करू. कारण गवळी समाज जे संघटना आहे, sangam बहुउद्देशीय जे गवळी समाज संघटना आहे, ही समाज माध्यमातून जागृत करून जे काही होईल तितकी मदत करण्याचा तुला आमचा प्रयत्न असेल. आणि sangamnewstv या मीडियाच्या माध्यमातून सुद्धा तुला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आम्हाला संघटनेने पाठवलं इथपर्यंत का अशा काही मुली आहे ज्या मागासलेल्या आहे, ज्यांचा परिवार मागासलेला आहे, पण आम्हाला या सर्व गोष्टीवर विश्वासच नव्हता का वर्धे जिल्ह्यामध्ये अशा समस्या लोक सांगतात का आमच्या इथे गवळी समाजात समस्याच नाही, पण इथं आल्याच्या नंतर खरोखर आज आम्हाला समस्या दिसल्या. तर तुला या समाजामध्ये जे काही मुलं शिकत आहे, जे गरीब आहे, या मुलांना तू काय सांगू शकता?
शिक्षण घ्या व्यवस्थित, कारण की शिक्षणाशिवाय काही पर्याय नाही आहे. शिक्षणामुळे समाज बदलू शकतो, समाज घडू शकतो. आपण जर शिकलो नाही तर काहीच नाही होणार. या समाजाने, गवळी समाजाचा नाही होणार ना देशाचा विकास होणार, ना ग्रामीण भागाचा विकास होणार, हा ना आपला विकास होणार. त्यामुळे शिक्षण खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर सर्वांनी शिक्षण करा. कोणतीही परिस्थिती असली तरी त्या परिस्थितीला समोर जाऊन माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही शिक्षण पूर्ण करावं.
ते समाजाने फक्त शिक्षण घ्यावं.
हां, कारण की शिक्षण घेतल्यावर सर्वांची मेंटॅलिटी बदलणार.
आता
मुलीच्या बाबतीत आता जे आमच्या समाजात मेंटॅलिटी की नाही तू दहावीपर्यंत शिक, बारावीपर्यंत शिक. आमच्या समाजामध्ये हा विचार आहे की मुलींनी दहावी किंवा बारावीपर्यंत शिकावं. पण माझं म्हणणं आहे की नाही, तुम्ही चांगलं शिकावं, कोणत्या आधी कोणत्या जॉबवर लागावं, कारण की सर्वांची मेंटॅलिटी बदलेल. कारण की आता सध्याच मुलींची मतलब लोकांची मेंटॅलिटी काय आहे की मुलगी बारावीपर्यंत शिकली की तिचं नंतर लग्न करावं, काही जास्त शिक्षण वगैरे काही नाही. आता सध्या जास्त चर्चा चालू आहे, त्यामुळे तर घरचे आणखी परेशान होऊन जातात का माझी मुलगी पण तशी करणार का? पण नाही, सर्व मुली सारखे नसतात. काही मुलींचे स्वप्न या कारणामुळेच दबून जातात. त्यामुळे मी मुली मुलांना म्हणतो किंवा या समाजांना म्हणतो की त्यांना प्रोत्साहन द्या का तुम्ही शिक्षण करावं म्हणून.
आणखीन काय सांगू इच्छिता तू या सर्व गोष्टीमध्ये?
या सर्व गोष्टीमध्ये हेच का तुम्ही त्यांना प्रोत्साहन करा. आणखी काय सांगणार आहे? तुम्ही प्रोत्साहन कराल तरच ते शिकणार. लोकांची मेंटॅलिटी चेंज करण्याचा प्रयत्न करा, कारण की आपली पिढीने पिढी पिढीने पिढी आता दोन हजारचा जमाना आला तरी आणखी मेंटॅलिटी लोकांची तेच आहे.
म्हणजे आज आपण एकविसाव्या सदीमध्ये जगत आहोत, दोन हजार पंचवीस चालू आहे, पण हा समाज मागासला असून अजूनही चूल आणि मूल येतच गुंतलेला आहे.
सध्या हां चालू आहे. मूल हो
मुलगी शिकली फक्त हे चुलीपुरती झाली आणि तिने घरगृहस्थी सांभाळावं ही मेंटॅलिटी या गवळी समाजाची आहे, असंही आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी दिसून आलेलं आहे आणि स्पष्टपणे दिसत आहे.
सांभाळावे. हं, हं.
परंतु धन्यवाद बेटा तुला, तुझ्या या विचारांना, तुझे तुझे विचार मांडले आमच्यासोबत. हे खरंच समाजातील जे जे मुलं मुली जे ही बातमी पाहतील त्या मुला मुलींनी एक आदर्श घ्यावा आणि एक विचार करण्याला एक तुझे शब्द आहे. आणि समाजात जे काही पुढारी बनलेले आहे, जे राजकारण करतात, लग्नाच्या ठिकाणी राजकारण करतात, कोणाच्या अ, सोयरीक संबंधीमध्ये राजकारण करतात, कोणाच्या आयुष्यामध्ये भविष्यामध्ये राजकारण करतात, प्रपंचामध्ये राजकारण करतात. तर याच लोकांमुळे हा समाज मागासलेला आहे. तर ते त्यांनी करू नये. परंतु अशा काही मुली आहेत ज्या आज आपण पाहतोय. चंचल जी ही मुलगी आहे, आज तिने बारावीमध्ये पुलगाव या मोठ्या तालुक्यातून दुसरा नंबर मिळवलेला आहे आणि पुलगाव या शहरातून तिचा पहिला नंबर आहे. आणि ही खरोखर एक गवळी समाजासाठी आदर्शाची बाब आहे. समाज बांधवांनी यांना प्रोत्साहन करावं असं आम्ही आमच्या sangam समाचार या मीडियाच्या माध्यमातून सांगतो. आपण जर आतापर्यंत sangamnewstv या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब जरूर करा. आणि तसेच असे काही जे लेकरं आहे समाजामध्ये त्यांना सहकार्य करावं, आर्थिक मदत त्यांना करावी आणि पुढील शिक्षणाचा खर्च समाजामध्ये भरपूर काही लखपती आहे, श्रीमंत आहे, या लोकांनी ते उचलावा. म्हणजे आपल्या समाजात जर एक मुलगा शिकला तर समाजाची प्रगती करू शकतो, हे तितकंच सत्य आहे. आपण पाहतात Sangam Samachar news network Maharashtra India. आजचे बातमीपत्र संपादकीय आहे आणि बातमीपत्र वर्धा जिल्हा येथून हे प्रकाशित होत आहे.